नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. लवकरच गणेशाचं आगमन होत आहे. आत्ता आपण तळेगाव दाभाडे मारुती मंदिर चौक या ठिकाणी असणाऱ्या श्रीमंत सरसेनापती अजित सिंहराजे दाभाडे सरकार शॉपिंग कॉम्प्लेक्स या ठिकाणी आहोत. या ठिकाणी गणेश मूर्तीचा स्टॉल लागलेला आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन अ, कोणत्या गणेश मूर्ती आहेत ते सुद्धा पाहणार आहोत आणि कोण या ठिकाणी दुकानदार आहेत आणि गणेश मूर्तीचं नक्की वेगळं पण काय आहे हे सुद्धा माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी अ, विघ्नहर्ता श्री गणेश मूर्तीचं स्टॉल आहे आणि मागे मूर्ती सुद्धा आहे, आपण ती सुद्धा माहिती घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत विघ्नहर्ता गणेश मूर्ती स्टॉलचे जे मालक आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, अ, आपली ओळख सांगावी.
मी आर्य अरुण माने, राहणार तळेगाव दाभाडे.
बरं, आता गणेश बाप्पाचं आगमन होतंय, अ, साधारण केव्हा आगमन होतंय काय सांगाल आपण?
सत्तावीस ऑगस्ट या ठिकाणी तारखेला गणेश गणपती बाप्पा आपल्याला आगमन होणार आहे या तारखेला.
बरं. बरं, आता या ठिकाणी आपण ज्या मूर्ती ठेवलेल्या आहेत नक्की काय वेगळं पण आहे गणेश मूर्तीमध्ये, काय सांगाल?
गणेश मूर्तीमध्ये आपल्याकडं पी ओ पीच्या आहेत, शाडू मातीच्या आहेत.
बर बर
शाडू माती पण मिक्स आहे आपल्याकडे.
बर
आणि वैशिष्ट्य म्हणजे शाडू मातीच्या मूर्ती अशा आहेत त्या वाटून नाही जाणार त्यांची फिनिशिंग वगैरे.
बर बर
त्यांच्या फिनिशिंग किंवा कलरिंगमध्ये फरक आहे, स्किन टोनमध्ये फरक आहे.
बर बरं, आपण कुठून मागवलात मूर्ती?
आपल्या मूर्त्या या सगळ्या पेनच्या आहेत, पेनचे हमरापूरमधले.
बरं, अ, म्हणजे एखाद्या नागरिकाला विशेष अशी मूर्ती हवी असेल तर आपल्याकडे उपलब्ध होऊ शकते?
हो, आपल्याकडे प्र प्रत्येक मूर्तीचे प्रकार आहेत. बल्लाळ म्हणा किंवा बालगणेश म्हणा, फेटा म्हणा, दगडूशेठ म्हणा, लालबाग म्हणा, सगळे प्रकारचे गणपती आपण आणले आहेत यावर्षी.
बरं, आपलं हे किती वर्ष आहे स्टॉलचं?
अ, माझे हे पहिलेच वर्ष स्टॉलचं, त्यामुळे अ, माल जास्त आणलेला मी.
बरं
माझा अर्धा माल खपलेला आहे.
बरं, बुकिंग झालेलं आहेत काही मूर्ती?
त्यातले माझे आता थोडे हो बुकिंग झालेले आहेत माझे निम्म्याच्या वर. मला अजून मागणी येत आहेत, पण अ, मला आता माल भेटत नाही आहे.
बरं, आणखी मला एक सांगा की आता समजा गणेश मूर्ती आहेत, मग त्याची साधारण किंमत अ, कशी ठरलेली आहे, म्हणजे आपल्या विशेष काय ऑफर आहे का?
हो, आता पहिलंच वर्ष आहे त्यामुळे ना नफा ना तोटा. आपल्याला मूर्ती गणपती बाप्पा आहे त्याची आपल्याला किंमत नाही करायची.
बरं
जी मूर्तीची रिजनेबल रेट आहे तेच दोन फूट पंचवीसशे ते एकोणतीसशे रुपयाला, शाडू मातीची दोन हजार ते तीन हजार रुपयाला, बस एवढीच.
बरं बरं.
किंवा दोन फुटीच्या वरती गणपती असेल तर लय खूप चार हजार ते पाच हजार रुपये.
साधारण गणेश कोणत्या गणेश अ, कोणत्या मूर्त्यांना जास्त मागणी आहे?
सध्या गणेशाला पी ओ पीची जास्त मागणी आहे, कारण की त्यांचे ते डिझाईन्स असतात ते पी ओ पीला जास्त उठून येतात, तसे ते शाडू मातीला उठून नाही येत.
बरं, किती बुकिंग झाली असेल आपल्याकडे आतापर्यंत?
आत्ता माझे एकशे पंचवीस ते एकशे सव्वीस मूर्त्या बुक झालेल्या आहेत. अजून गणपती बाप्पाला यायला एक महिना आहे, तर मला इथं रिस्पॉन्स खूप चांगला भेटला आहे माझ्या पहिल्याच वर्षाला.
या ठिकाणी आता एखाद्या नागरिकाला यायचं असेल तर आपण संपर्क नंबर काय देणार आणि काय सांगाल, माहिती द्या.
माझा संपर्क नंबर ऐंशी पंचावन्न ब्याऐंशी दोन हजार चार, आर्य माने, मारुती मंदिर चौकच्या जवळच आपला स्टॉल आहे, चितळे एक्सप्रेसच्या साईडला.
ओके सर, धन्यवाद.
सर, ही जी आता आपल्या मागं मूर्ती दिसते, या या मूर्तीबाबत काय सांगाल आपण?
हो, ही कृष्णाची मूर्ती, ह्याची आपण बासुरी सुद्धा बनवलेली आहे, ते तुम्हाला बासुरी सुद्धा मिळेल.
बर बर
आणि मूर्ती एकदम राखीव मूर्ती आहे ती. त्यात तुम्हाला शाडूमातीचा लालबाग सुद्धा भेटून जाईल. शाडूमातीमध्ये दगडूशेठ सुद्धा भेटून जाईल. पीओपी मध्ये पण दगडूशेठ भेटून जाईल. शिवरेकर पण भेटून जाईल. कसबा पेठ पण भेटून जाईल. छोटे गणपती पाहिला असेल तर ते पण आहेत आपल्याकडे. बालगणेश पण भेटून जाईल. दगडूशेठ आहे शाडूमातीमध्ये. बालगणेश पण दुसऱ्या टाईपमध्ये आहे आपल्याकडे. पेशवे पण भेटून जातील बघा. हा पेशवे गणपती आहे, नवीन पॅटर्न मध्ये आलेला, तो पण भेटून जाईल आपल्याकडे. परत सिंहासनावरती बसलेला सुद्धा आपल्याला आपल्याकडे आहे. परत दुसरा पीओपीच्या मध्ये तुम्हाला नवीन डिझाईन मध्ये भेटले जातील. तीन फुटीमध्ये सुद्धा आपल्याकडे गणपती आहेत अवेलेबल. पिवळा पितांबर, पिंक कलरचा, सिंहासनवरती बसलेला.
साधारण किती फुटापासून किती फुटापर्यंत आहे आपल्याकडे?
साधारणतः आपल्याकडे सहा इंच ते तीन फुटापर्यंत आपल्याकडे गणपती आहेत. वर्क केलेले सुद्धा गणपती आहेत आपल्याकडे. हे बघा, हे स्वतः मी माझ्या हाताने वर्क केलेले आहेत. ही एक, ती मधली एक फेटावाली मूर्ती, तिच्या साईडची एक चिंचपोकळीचा चिंतामणी, तो एक.
मग आता हे जसं म्हणजे एखाद्या ग्राहकाला अपेक्षित असेल की मला अशी अशी डिझाईन हवी, तर तशी आपण डिझाईन करून देऊ शकता का?
हो, आपल्याकडे तसं पण करून भेटेल. आता समजा तो पेशवे आहे, त्याला तुम्हाला वर्क करायचं असेल तर तुम्ही त्याला धोतर, फेटा, डायमंड वर्क ते लावून भेटू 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 शकतो तुम्हाला, ते लावून भेटेल तुम्हाला. बाकी तुमच्या टिटवाळामध्ये पण भेटतील आपल्याकडे. बघा तिथं बालगणेश सुद्धा आहे आपल्याकडे, लिंबोन म्हणून दीड फूट.
सर, काही ग्राहकांना समजा ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर आपल्याकडे ते उपलब्ध आहे का?
हो, आपल्याकडं ऑनलाईन बुकिंग सुद्धा उपलब्ध आहे. मी पॅम्पलेट्स बनवले आहेत, पी डी एफ बनवली आहेत, मूर्त्या आहेत, सगळ्या मूर्त्या त्याच्यातमध्ये आहेत. तुम्ही ते कॉन्टॅक्ट नंबरवरतून तुम्ही मला व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. माझा नंबर ऐंशी पंचावन्न ब्याऐंशी दोन हजार चार, eight zero double five eight two two double zero four हा नंबर आहे माझा. तुम्ही मला मेसेज करा, कुठली मूर्ती पाहिजे ती सांगा, मी तुम्हाला लगेच ती प्राईस आणि टॅग लावून टाक जातील तुम्हाला. मूर्त्या सगळ्या राखीव आहेत, रिजनेबल रेटमध्ये आहेत, सगळ्या कमीत कमी प्राईसमध्ये आपल्याकडे. आपल्याला डिलिव्हरीसुद्धा भेटून जाईल, home delivery directly packing करून.
okay. बरं, एकदा शेवटचा एक प्रश्न आहे, तर या ठिकाणी यायचं असेल तर पत्ता नक्की पुन्हा एकदा करा, काय सांगाल आपण?
पत्ता आपला मारुती मंदिर चौक, चितळे एक्सप्रेसच्या जवळ साईडलाच, लेम फाट्याच्या रस्त्याला.
बरं, ओके, ठीक आहे.
ही दीड फूट मूर्ती आपल्याकडे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पर्पल कलर सुद्धा भेटून जाईल. त्याच्यात वेगळा पॅटर्न पाहिला असेल तर तुम्हाला हा सुद्धा भेटून जाईल. ह्याच्यावरती तुम्ही लाईट मारली तर याची धोतर चमकून जाईल. तुम्हाला लालबाग सुद्धा भेटून जाईल.
कलर कॉम्बिनेशन चांगलं आहे इथे. कलर कॉम्बिनेशन चांगलं आहे, त्या मूर्त्या मूर्त्या पण चांगल्या आहेत त्या रेडवाली.
हो, वरती टिटवाळा. सगळे रिजनेबल रेट आहेत. जे दोन फुटीची मूर्ती आहे ती आपल्याकडे तीन हजार रुपयाला आहे. दीड फुटीचे आहेत ते दोन हजार रुपयाला आहे. एक फुटीचे आहेत ते.
मूर्ती वगैरे तुम्ही कलर कॉम्बिनेशन वगैरे खूप छान केले आणि वर्क सजावट पण छान आहे मूर्ती.
हो, वर्क केलेले सुद्धा मूर्ती भेटेल आपल्याकडे. हे फेटा लावलेली, चिंचपोकळीच्या चिंतामणी, हे स्वतः मी हाताने वर्क केलेले आहेत ह्या मूर्त्या.
हा, मस्त आहे, फेटा वगैरे छान आहे. छान आहे मूर्ती. अरे वा, छान आहे, मस्त आहे.
छान.
आणि प्राइस पण मार्केटपेक्षा कमी प्राइस लावलेली आहे.
नाही, वर्क खूप छान आहे आणि सजावट वगैरे पण एकदम ॲक्युरेट असं केलेलं आहे.
हो. आणि शक्यतो जास्त ओव्हर वर्क केलेले मूर्ती एक सूट नाही होत, कारण की त्याला आपण हार घालणार, पोशाख घालणार त्याला, त्यावरून ते मग वर्क दिसून नाही येणार.
हां, ते खूप दिसत नाही.
ते वर्क काय काम.
हां, बरोबर. छान आहे, मस्त आहे एकदम.
तुम्हाला बालगणेश सुद्धा भेटून जाईल, बालगणेश सुद्धा भेटून जाईल.
याचे याचे काय रेट आहे?
अं, ह्याचे दोन हजार रुपये, पंचवीसशे रुपये. बालगणेश शाडू माती सुद्धा भेटून जाईल तुम्हाला चौ-
शाडू काय?
शाडू मातीचं आहे का?
हो, चौदाशे रुपये शाडू मातीचे रेट आहे.
अरे वा.
तर तुम्हाला कसबा सुद्धा हो, ही एक लाईन, ही एक लाईन शाडू मातीची आहेत.
हे सर्व शा शाडू मातीचे आहे का सगळे खालचे?
माझे आता एकशे सव्वीस ते एकशे पंचवीस माझे मूर्त्या बुक झालेल्या आहेत.
शाडू माती खूप चांगली आहे.
शाडू मध्ये छान आहे ना, मग आपण घरच्या घरी म्हटलं तरी नाही का नंतर विसर्जन वगैरे करू शकतो.
हो, शाडू माती तुम्ही फिनिशिंग सुद्धा बघू शकता, कलर सुद्धा हाताला लागणार आहे, असे
लागणार
आणि नसणार, बरोबर आहे.
फिनिशिंग आहे त्यांना.
त्याचं लगेच हे पण होऊन वगैरे भरून जाणार ते.
हो, आणि शाडू मातीच्या मूर्त्या अशा आहेत त्या तुम्ही सहा ते आठ तास मध्ये ती मूर्ती वेगळी होऊन जाते.
वेगळं जाणार, बरोबर आहे.
त्यात तुम्हाला राधाची, कृष्णाची पण मिळून जाईल.